जय जय सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्ही कधी विचार केला आहे का की आपल्या जीवनातील मोठ्या संकटातून मार्ग कसा काढायचा किंवा मनाला शांती आणि समाधान कसं मिळेल? अनेकदा आपल्याला एका अशा अदृश्य शक्तीची गरज भासते जी आपल्याला आधार देईल, मार्ग दाखवेल. आणि याच शक्तीचं, याच दिव्य अस्तित्वाचं नाव म्हणजे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत हा केवळ एक धार्मिक ग्रंथ नाही, तर तो अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चैतन्यमय अस्तित्वाचे, त्यांच्या अगाध लीलांचे आणि त्यांच्या भक्तांवर असलेल्या निरपेक्ष कृपेचे एक जिवंत आणि स्पंदनशील प्रतीक आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. या ग्रंथातील प्रत्येक शब्द, प्रत्येक वाक्य हे स्वामींच्या दिव्य सामर्थ्याची आणि त्यांच्या भक्तांसाठीच्या आत्मीयतेची साक्ष देते. हे केवळ पाठांतर करण्यासाठी लिहिलेले पुस्तक नसून ते भक्तांना आध्यात्मिक उन्नती साधण्यासाठी, जीवनातील संकटांवर मात करण्यासाठी आणि परमसत्य अनुभवण्यासाठी एक पवित्र मार्गदर्शक आहे. या ग्रंथाचे पारायण करणे म्हणजे साक्षात स्वामींच्या चरणाशी बसून त्यांच्या दिव्य अनुभूती घेणे, त्यांच्या कृपेने स्वतःला पावन करून घेणे होय. या ग्रंथाची रचना ही केवळ मानवी प्रयत्न नसून ती स्वामींच्याच दिव्य प्रेरणेने आणि आशीर्वादाने झाली आहे, अशी कोट्यवधी भक्तांची गाढ आणि अटल श्रद्धा आहे. म्हणूनच हा ग्रंथ वाचकाला केवळ माहिती देत नाही, तर त्याला एक गहन आध्यात्मिक अनुभव देतो. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. मंगलाचरण, पवित्र प्रारंभ आणि देवतांना वंदन. भारतीय संस्कृतीत आणि आध्यात्मिक परंपरेत कोणतेही महत्त्वपूर्ण किंवा शुभ कार्य सुरू करण्यापूर्वी परमेश्वराचे, आपल्या आराध्य दैवतांचे आणि गुरुजनांचे स्मरण करणे ही एक अत्यंत पवित्र आणि अटळ प्रथा आहे. ही केवळ एक औपचारिकता नाही, तर ती कार्यामध्ये येणाऱ्या संभाव्य अडचणी दूर होऊन ते कार्य निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे यासाठी केलेली एक भावनिक आणि आध्यात्मिक प्रार्थना असते. याच सखोल श्रद्धेनुसार श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या अलौकिक ग्रंथाचा आरंभही अत्यंत भक्तिपूर्ण मंगलाचरणाने होतो. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. या मंगलाचरणात ग्रंथाची रचना करणारा लेखक सर्वप्रथम विघ्नहर्ता श्री गणेशाला वंदन करतो. गणपती बाप्पा हे बुद्धीचे अधिष्ठाता, विघ्नांचे नाशक आणि कोणत्याही शुभकार्याची यशस्वी सुरुवात करणारे देव म्हणून पूजले जातात. ग्रंथरचना हे एक गहन आणि तपस्येचे कार्य आहे, ज्यात अनेक बौद्धिक आणि आध्यात्मिक अडथळे येऊ शकतात.
हे सर्व अडथळे दूर व्हावेत, ग्रंथाची निर्मिती कोणत्याही अडथळ्याशिवाय आणि यशस्वीपणे पूर्ण व्हावी, यासाठी श्री गणेशाच्या कृपेची याचना केली जाते. गणेशाचे स्मरण हे केवळ कार्याची सुरुवात नाही, तर ते कार्याला योग्य दिशा आणि ऊर्जा देणारे एक पवित्र आवाहन आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. गणपतीला वंदन केल्यानंतर ग्रंथरचना करणारा लेखक ज्ञानदेवता श्री सरस्वती देवीला आदराने नमन करतो. सरस्वती ही केवळ विद्येचीच नाही, तर वाणीची, कलेची आणि ज्ञानाचीही अधिष्ठात्री आहे. ग्रंथाचे लेखन करण्यासाठी शुद्ध, स्पष्ट आणि प्रभावी वाणीची नितांत आवश्यकता असते. सरस्वतीच्या कृपेनेच लेखणीला बळ मिळते, शब्दांना योग्य अर्थ प्राप्त होतो आणि विचार सुस्पष्ट होतात. लेखकाची वाणी केवळ प्रभावीच नव्हे, तर ती स्वामींच्या दिव्य चरित्राचे यथायोग्य आणि हृदयस्पर्शी वर्णन करू शकेल अशी असावी, यासाठी सरस्वतीची कृपा मागितली जाते. केवळ शब्दांची जुळवाजुळव करणे हे महत्त्वाचे नाही, तर त्या शब्दांमध्ये भक्तीचा, आदराचा आणि आध्यात्मिक चैतन्याचा ओलावा उतरवणे महत्त्वाचे आहे, आणि हे केवळ सरस्वतीच्या अगाध कृपेनेच शक्य आहे. तिच्या आशीर्वादानेच लेखकाला योग्य शब्द, योग्य भावना आणि योग्य विचार व्यक्त करण्याची शक्ती मिळते. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. यानंतर ग्रंथाच्या निर्मितीसाठी आणि लेखकाच्या आध्यात्मिक प्रगतीसाठी अत्यंत महत्त्वाचे असलेले गुरुतत्व वंदन केले जाते. भारतीय संस्कृतीत गुरुला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचे मूर्तिमंत स्वरूप मानले जाते. गुरु हा केवळ ज्ञानाचा दाता नसून तो शिष्याला अज्ञानाच्या अंधारातून बाहेर काढून ज्ञानाच्या आणि आत्मसाक्षात्काराच्या प्रकाशाकडे नेणारा मार्गदर्शक असतो. गुरु म्हणजे ज्ञानाचा सागर, करुणेचा स्रोत आणि शिष्याच्या जीवनाला योग्य दिशा देणारा ध्रुवतारा. ग्रंथरचनाकाराला हे कार्य पूर्ण करण्यासाठी आणि स्वामींच्या दिव्य चरित्राचे सखोल ज्ञान प्राप्त करण्यासाठी सद्गुरूंची कृपा आणि त्यांचे अविरत मार्गदर्शन अत्यंत आवश्यक आहे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः या श्लोकाप्रमाणे गुरुला वंदन करून त्यांच्या कृपेनेच हे दिव्य कार्य पूर्ण होऊ शकेल अशी दृढ भावना ग्रंथाच्या लेखकाने व्यक्त केली आहे. सद्गुरूंच्या चरणकमलावर वारंवार नमन करून ग्रंथाच्या लेखनासाठी आवश्यक असलेली बुद्धी, विवेक, संयम आणि आध्यात्मिक सामर्थ्य मिळावे अशी आर्त प्रार्थना ग्रंथाच्या सुरुवातीलाच केली जाते.
ही गुरुवंदना केवळ एक औपचारिक नमन नसून ती लेखकाच्या आध्यात्मिक विनम्रतेचे आणि गुरूंवरील त्याच्या अविचल श्रद्धेचे प्रतीक आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थांचे दिव्य स्वरूप आणि त्यांचे अगाध सामर्थ्य. मंगलाचरण पूर्ण झाल्यानंतर या पवित्र ग्रंथाचा केंद्रबिंदू असलेल्या म्हणजेच भक्तांचे आराध्य दैवत अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांना आदराने, भक्तिभावाने आणि पूर्ण शरणागतीने साष्टांग नमस्कार केला जातो. येथे स्वामींचे वर्णन केवळ एका महान संताच्या किंवा मानवी रूपातून केले जात नाही, तर त्यांना साक्षात परब्रह्माचे, सर्वशक्तिमान परमेश्वराचे रूप मानले जाते. त्यांची स्तुती करताना त्यांना ब्रह्मानंद परमसुखद केवल ज्ञानमूर्ती असे संबोधले आहे. याचा गहन अर्थ असा की ते परमानंदाचे मूर्तिमंत स्वरूप आहे, जे संपूर्ण जगाला सर्वोच्च आणि चिरंतन सुख प्रदान करतात. त्यांचे अस्तित्वच केवळ ज्ञानमय आहे, म्हणजे ते सर्व ज्ञानाचे मूळ आणि अंतिम गंतव्यस्थान आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामींना द्वंद्वातीत गगनसदृश तत्वमस्यादिलक्ष्यम असेही म्हटले आहे. याचा अर्थ ते जगातील सर्व द्वंद्वांच्या पलीकडचे आहेत, म्हणजेच सुखदुःख, जयपराजय, मानापमान, जन्ममृत्यू यांसारख्या विरोधाभावी संकल्पना त्यांना स्पर्श करू शकत नाही. त्यांचे अस्तित्व आकाशाप्रमाणे असीम आणि सर्वव्यापी आहे, म्हणजेच ते कोणत्याही सीमांमध्ये किंवा बंधनांमध्ये बांधलेले नाही, ते कणकणात आणि सर्वत्र व्यापून आहेत. तत्वमसी या उपनिषदकालीन महावाक्यातील परब्रह्म हेच स्वामी आहेत असे येथे सूचित केले आहे. हे महावाक्य आत्म्याच्या आणि परब्रह्माच्या एकत्वाचे प्रतीक आहे आणि स्वामी हेच ते परब्रह्म आहे असे येथे सांगितले आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. या वर्णनामध्ये स्वामींना एक नित्यम विमलमचल सर्वधी साक्षीभूत असेही म्हटले आहे. याचा अर्थ ते एकमेव अद्वितीय सत्य आहे, नित्य आहेत म्हणजे कधीही न बदलणारे, अनादी अनंत आहेत, ते निर्मळ आहेत म्हणजेच कोणत्याही विकारांपासून किंवा दोषांपासून अलिप्त आहेत, ते अविचल आहेत म्हणजे कोणत्याही परिस्थितीत ते विचलित होत नाही, ते स्थिर आणि शाश्वत आहेत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ते सर्वधी साक्षीभूत आहेत, म्हणजेच ते प्रत्येक जीवाच्या बुद्धीचे, विचारांचे, भावनांचे आणि कृतींचे साक्षीदार आहेत.
जगातील प्रत्येक प्राण्याच्या मनात काय चालले आहे, त्याचे प्रत्येक कार्य ते जाणतात आणि पाहतात, कारण त्यांचे अस्तित्व सर्वव्यापी आहे आणि ते प्रत्येक जीवाच्या हृदयात वास करतात. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. पुढे स्वामींना भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि असे संबोधले आहे. याचा अर्थ ते भावनांच्या पलीकडचे आहे, म्हणजेच राग, लोभ, मोह, मद, मत्सर यांसारख्या मानवी भावना त्यांना स्पर्श करू शकत नाही, ते भावनारहित आहे. तसेच ते सत्व, रज आणि तम या तिन्ही गुणांच्या पलीकडचे आहे, म्हणजे सृष्टीच्या निर्मिती, स्थिती आणि लयाचे कारण असलेल्या या गुणांच्या प्रभावात ते नाही, ते निर्गुण आहे. अशा या महान सद्गुरूंना ग्रंथरचनाकार वारंवार नमन करतो. हे नमन केवळ एक शब्दप्रयोग नसून ती लेखकाच्या मनातील असीम श्रद्धा, भक्ती आणि शरणागतीची अभिव्यक्ती आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. या सखोल आध्यात्मिक वर्णनासोबतच स्वामींच्या मनोहारी आणि भक्तांच्या डोळ्यात आजही तरणाया रूपाचेही थोडक्यात वर्णन केले आहे, जे भक्तांच्या डोळ्यासमोर त्यांचे चैतन्यमय चित्र उभे करते. त्यांचे विशाल कपाळ, कानांपर्यंत पसरलेले तेजस्वी आणि भेदक डोळे, सरळ आणि आकर्षक नाक, स्मितहास्य करणारे ओठ आणि मोत्यांप्रमाणे शुभ्र आणि सुंदर दात हे त्यांच्या दिव्य अस्तित्वाची साक्ष देतात. त्यांच्या कंबरेला भगवी वस्त्रे परिधान केलेली आहेत आणि त्यांच्या चार हातात शंख, चक्र, गदा आणि पद्म ही साक्षात भगवान विष्णूची पवित्र आयुधे शोभून दिसत आहेत. त्यांचा एक हात नेहमीच अभय मुद्रा धारण केलेला असतो, जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकटांपासून वाचवण्याचे, त्यांना निर्भय करण्याचे आणि त्यांना ईश्वरी संरक्षणाचे आश्वासन देतो. असे हे जगदरक्षक, कलियुगातील पापांचा आणि दुर्गुणांचा नाश करणारे, भक्तांचे दुःख दूर करणारे आणि त्यांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारे परब्रह्मस्वरूप श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, ज्यांना ग्रंथरचनाकार पुन्हा पुन्हा आदराने आणि पूर्ण समर्पणाने वंदन करतो. हे वर्णन भक्तांच्या मनामध्ये स्वामींच्या रूपाची आणि त्यांच्या सामर्थ्याची एक अविस्मरणीय प्रतिमा कोरते. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामींच्या अवतार कार्याचे प्रयोजन आणि त्यांचा असीम महिमा. या पवित्र अध्यायात श्री स्वामी समर्थांनी या कलियुगात अवतार घेण्याचे मुख्य आणि गहन कारण स्पष्ट केले आहे.
जेव्हा पृथ्वीवर धर्म आणि नीतिमत्तेचा ऱ्हास होतो, सज्जन लोक दुःखी होतात, लोक ईश्वरावरची श्रद्धा सोडून नास्तिक बनतात आणि समाजात अधर्म, अन्याय, अनीती व पापी कृत्ये वाढू लागतात, तेव्हा अशा असंतुलित आणि अंधकारमय परिस्थितीत धर्माचे रक्षण करण्यासाठी, सज्जनांचे कल्याण करण्यासाठी आणि पृथ्वीवर पुन्हा एकदा शांतता व सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी परमात्मा युगायुगात अवतार घेतो. श्री स्वामी समर्थ महाराज हे असेच साक्षात भगवान विष्णूंचे आणि प्रत्यक्ष परब्रह्माचेच स्वरूप आहे, ज्यांनी या कलियुगाच्या घनदाट अंधारात ज्ञान, भक्ती आणि दैवी सामर्थ्याचा प्रकाश पसरवण्यासाठी अक्कलकोटसारख्या पावन भूमीवर अवतार घेतला. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यांच्या जन्माबद्दल किंवा त्यांच्या कुळाबद्दल कोणालाही निश्चित माहिती नव्हती. ते अचानक प्रकट झाले, कोणत्याही मानवी जन्माच्या संकेताशिवाय. त्यांनी कोणतेही विशिष्ट शिक्षण घेतले नाही, पण ते सर्वज्ञानाचे सागर होते. त्यांच्या अलौकिक कृतींमुळे, त्यांच्या दिव्य चमत्कारांमुळे आणि त्यांच्या अगाध ज्ञानामुळे ते अल्पावधीतच स्वामी या नावाने सर्वत्र प्रसिद्ध झाले. त्यांच्या अस्तित्वाचे रहस्य कोणालाच कळेनासे झाले, पण त्यांच्या कृपेचा अनुभव अनेकांना येऊ लागला. त्यांची कीर्ती केवळ अक्कलकोट या छोट्या गावापुरती मर्यादित राहिली नाही, तर ती सर्व दिशांना, चारी खंडात पसरली. दूरदूरहून अगदी राजेरजवाडे, साधुसंत, विद्वान आणि सामान्य भक्तही त्यांच्या दर्शनासाठी, त्यांच्या आशीर्वादासाठी आणि त्यांच्या कृपेसाठी अक्कलकोटमध्ये येऊ लागले. त्यांच्या अस्तित्वाने आणि कृपेने अक्कलकोट हे केवळ एक गाव न राहता ते एक पवित्र तीर्थक्षेत्र बनले, जिथे आजही लाखो भाविक नित्यनेमाने दर्शनासाठी येतात. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. स्वामींनी आपल्या वास्तव्यात अनेक असाध्य रोगांवर उपचार केले, अनेकांना मृत्यूच्या दाढेतून वाचवले, अनेकांच्या नशिबाचे भोग बदलले आणि अनेकांना त्यांच्या जीवनातील मोठ्या संकटातून बाहेर काढले. त्यांनी अनेकांच्या मनातील शंका आणि दुःख दूर करून त्यांना मानसिक शांती दिली. त्यांच्या एका शब्दाने, एका दृष्टिक्षेपाने अनेकांचे जीवन बदलून गेले. त्यांचा महिमा इतका अगाध आणि अद्भुत आहे की त्याचे वर्णन करणे केवळ मानवी शब्दांना किंवा बुद्धीला शक्य नाही. ते सर्वव्यापी आहे, ते सर्वज्ञ आहे, म्हणजे त्यांना सर्व काही माहीत आहे, आणि ते सर्वशक्तिमान आहे, म्हणजे कोणतीही गोष्ट त्यांच्यासाठी अशक्य नाही. त्यांच्या कृपेने अशक्य वाटणाऱ्या गोष्टीही सहज शक्य होतात, असा अनुभव त्यांच्या असंख्य भक्तांना त्यांच्या हयातीत आला आहे आणि आजही त्यांच्या अदृश्य कृपेने भक्तांचे अनुभव त्यांच्या सामर्थ्याची साक्ष देतात.
स्वामींनी भक्तांना केवळ भौतिक मदत दिली नाही, तर त्यांना आध्यात्मिक मार्गावरही योग्य मार्गदर्शन केले, त्यांना धर्म आणि नीतिमत्तेचे महत्त्व समजावले. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. ग्रंथरचनेचा संकल्प, विनम्रता आणि ग्रंथाची फलश्रुती. या पवित्र चरित्राची रचना करण्याचा संकल्प करणारा लेखक अत्यंत नम्रपणे आपली भूमिका आणि मर्यादा व्यक्त करतो. तो स्वतःला एक मूढबुद्धीचा, अज्ञानी आणि काव्याचे पुरेसे ज्ञान नसलेला अगदी सामान्य माणूस संबोधतो. त्याच्यासारख्या अल्पबुद्धीच्या पामराच्या हातून श्री स्वामी समर्थांसारख्या महान आणि अलौकिक व्यक्तिमत्वाचे चरित्र कसे लिहिले जाईल, असा प्रश्न तो स्वतःलाच विचारतो. ही त्याच्या अल्पबुद्धीची आणि अपुरेपणाची त्याला पूर्ण जाणीव आहे. तो म्हणतो की स्वामींच्या अगाध लीलांचे आणि त्यांच्या असीम सामर्थ्याचे वर्णन करण्याची शक्ती त्याच्यामध्ये नाही. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. परंतु असे असले तरी हे कार्य करण्याची प्रेरणा त्याला साक्षात स्वामींकडूनच मिळाली आहे, असे तो कृतज्ञतेने नमूद करतो. त्याची ही ग्रंथरचना करण्याची इच्छा ही केवळ त्याची वैयक्तिक आकांक्षा नसून ती साक्षात स्वामींचीच कृपा आहे, त्यांचीच इच्छा आहे आणि त्यांच्याच प्रेरणेने हे कार्य पूर्णत्वास जाईल, असे तो मानतो. तो म्हणतो की माझी आईवडील आणि माझे गुरु हेच माझे दैवत आहे आणि त्यांच्याच आशीर्वादाने आणि प्रेरणेने मला हे मोठे आणि पवित्र कार्य पूर्ण करण्याचे बळ मिळत आहे. लेखक पुढे असेही सांगतो की स्वामींचे चरित्र लिहिणे हे एखाद्या अथांग महासागरातून अमूल्य मोती वेचण्यासारखे कठीण काम आहे, कारण स्वामींच्या लीला आणि त्यांचा महिमा अगणित आणि अनंत आहे. त्याचे थांगपत्ता लावणे मानवी बुद्धीला अशक्य आहे. परंतु केवळ स्वामींच्या कृपेनेच हे अशक्य वाटणारे कार्य शक्य होईल, असा त्याला दृढ विश्वास आहे. हा ग्रंथ वाचकांना म्हणजे आर्यजनांना, सज्जनांना वाचून खूप आनंद देईल आणि त्यांना आध्यात्मिक समाधान मिळेल, अशी त्याला खात्री आहे. या ग्रंथातून स्वामींचे जे रूप आणि लीला प्रकट होतील त्या भक्तांसाठी एक मार्गदर्शक ठरतील, अशी त्याची अपेक्षा आहे. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. लेखक पुढे अत्यंत विनम्रपणे असेही कबूल करतो की त्याच्या या लेखनात काही उणीवा असू शकतात, त्याची वाणी कदाचित संस्कृतमय नसेल किंवा ती पांडित्याने परिपूर्ण नसेल, त्यात काही चुकाही असू शकतात.
तरीही वाचकांनी या ग्रंथाकडे प्रेमाने, उदार अंतःकरणाने आणि भक्तिभावाने पाहावे अशी तो नम्र विनंती करतो. तो म्हणतो की या अमृतमय कथेचा सुगंध ज्याला आवडत नाही तो खरोखरच अभागी आहे. याचा अर्थ श्री स्वामी समर्थांच्या या पवित्र चरित्राचे श्रवण किंवा वाचन ज्याला आनंद देत नाही, ज्याला त्यात रस वाटत नाही, तो खरोखरच दुर्दैवी आहे, कारण या चरित्रातच भक्तांसाठी जीवनातील सर्व दुःखांवर उपाय आणि परमसुखाची अनुभूती आहे. हे चरित्र म्हणजे भक्तांसाठी एक अमृतमयी झर आहे, जो त्यांचे आध्यात्मिक जीवन समृद्ध करतो. अधिक व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करा. पहिल्या अध्यायाच्या समारोपात या ग्रंथाच्या वाचनाचे किंवा श्रवणाचे महत्त्व आणि त्याची फलश्रुती पुन्हा एकदा सखोलपणे अधोरेखित केली आहे. श्री स्वामी समर्थांचे केवळ नामस्मरण केल्याने आणि त्यांचे स्मरण केल्याने जीवनातील सर्व विघ्ने, संकटे आणि अडचणी दूर होतात असा आशीर्वाद दिला जातो. त्यांच्या नामस्मरणाने भक्ताला दिव्य ज्ञान प्राप्त होते आणि वेदांताचे म्हणजेच आत्मज्ञानाचे आणि परमसत्याचे सार समजते. असे हे महान कार्य निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे आणि स्वामींच्या कृपेने ग्रंथरचनाकाराची लेखणी यशस्वी व्हावी अशी प्रार्थना करून लेखक आपला संकल्प अधिक दृढ करतो आणि पहिला अध्याय येथे पूर्णत्वास येतो. हा अध्याय वाचकाला किंवा श्रोत्याला स्वामींच्या दिव्य अस्तित्वाची आणि त्यांच्या असीम सामर्थ्याची एक सखोल ओळख करून देतो आणि पुढे येणाऱ्या त्यांच्या अद्भुत लीलांसाठी एक भक्तिमय आणि श्रद्धापूर्ण पार्श्वभूमी.